सरकार, हे आदिवासी लूट कधी थांबणार, कधी थांबणार, कधी थांबणार? आमच्या विरोधात करायचं काय? हा बघा भ्रष्टाचार, महाराष्ट्र सरकारचा भ्रष्टाचार.
नवापूर तालुक्यातील देवळीपाडा वागदे रस्ते विकास काम सुरू आहे. मात्र सदर रस्ते काम हे निकृष्ट पद्धतीचे केले जात असल्याचा आरोप आदिवासी बांधवांनी केला आहे. डांबरीकरण करण्यासाठी बोगस साहित्य व मटेरियल वापरल्याचा आरोप केला जात आहे. तसेच रस्ते कामात संबंधित ठेकेदारांशी संपर्क केला असता मी हे काम स्वतः मंत्रालयातून आणले आहे असं ठेकेदारांनी उत्तर दिल्याने आदिवासी शेतकरी व बांधव संतापले असून रस्ते विकास कामासाठी ठेकेदार हे स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून रस्ते विकास कामं करत आहेत का, असा थेट प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे.
माझं नाव सत्तर सिंग आनंद गावित, मी बोरचक गावचा रहिवासी आहे. इथले जे ठेकेदार आणि इथले जे अधिकारी हे झोपलेले आहे, मंद अवस्थेत आहे हे लोक. या लोकांना आदिवासीच्या निधीवर कसा डल्ला मारायचा ते यांना पूर्ण माहिती आहे, यांना पूर्ण कल्पना आहे. आणि इथे आम्ही रस्त्याच्या जागेवर काम करणारे मजूर आहे किंवा ठेकेदार आहे किंवा कॉन्ट्रॅक्टर आहे यांना विचारलं ना फलक लावलेला आहे, ना त्यांच्याकडे एस्टिमेट आहे, ना कार्यारंभ करायचा पत्र आहे शासनाचं. हे एकदम लूटमार चालू आहे. ही लूटमार कधी थांबणार आणि आदिवासींची ही निधीची लूट कधी थांबणार? या सरकारवर आमचा पूर्ण आरोप आहे की हे भ्रष्टाचारी सरकार आहे, यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि इथले जे अधिकारी आहेत त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे आणि यांना सरळ जेलमध्ये टाकायला पाहिजे, ही विनंती.
नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात अनेक डांबरीकरणचे रस्ते निकृष्ट पद्धतीचे केले जात आहेत. याची तक्रार व मोठी ओरड असताना देखील संबंधित अभियंता व अधिकारी मूग गिळून का गप्प बसले तसा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आदिवासींच्या नावावर कोट्यावधींचा निधी आणून आदिवासींचीच आदिवासी जिल्ह्यात ठेकेदार हे फसवणूक खुलेआम करत आहेत. मात्र तरी देखील कोणताही अधिकारी कारवाई करायला का तयार नाही, ते टक्केवारी घेऊन गप्प बसलेत का, असाही प्रश्न उपस्थित केला जातोय.
वागदा ते देवलीपाडा या रस्त्याचे काम चालू आहे. हे काम एकदम निकृष्ट दर्जाचे चालू आहे आणि या रस्त्याचे काम चालू असताना आम्ही इथे येऊन विचारपूस केली असता ते लोक आम्हाला वरवरचे उत्तरे देत आहे. नुसतं असंच डांबर वरवर टाकून, डांबरेचा बी काही क्वालिटी नाही, खडीची बी खडी जी रस्त्यावरून काढलेली आहे तीच खडी परत त्या रस्त्यावर टाकून त्याच्यावरती डांबर टाकून तसाच रोड रोलर फिरवत आहे. म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. आणि या कामाची आम्ही विचारपूस केली असता तुम्ही या प्रकारे काम का बरं करताय आमच्याकडे, तर ते सांगताय की हा ठेकेदारला आम्ही फोन केला असता ठेकेदार सांगताय की हा रस्ता आम्ही मंत्रालयामधून स्वतःहून मंजूर करून आणलेला आहे. आमचा हा प्रश्न आहे की हे ठेकेदार मंत्रालयामधून त्यांच्या खिशातून पैसे आणून हे काम करताय का, त्यांच्या बापाचे पैसे आहेत का हे? आमच्या गोरगरीब लोकांच्या खिशातून जे पैसे जातात, टॅक्स भरतो, त्या कामातून हे, त्या पैशातून हे काम केले जाते आणि ते काम देखील या एवढ्या निकृष्ट दर्जाचे केले जात आहे आणि वरचे अधिकारी देखील ह्या ठेकेदारावर बिलकुल कारवाई करत नाही आहे. तरी आमची सरकारला कळकळीची विनंती आहे की या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे आणि आम्हाला ह्या रस्त्याचे काम चांगले करून झालेच पाहिजे. हे रस्त्याचे काम जर चांगले झाले नाही तर आम्ही यांना सांगतो की आम्ही सरळ रस्त्यावर येऊ, हा रस्त्याचं काम होऊ देणार नाही आणि आचारसंहितेचा विचार न करता आम्ही सरळ या तिन्ही चारी जवळच्या गावाचे लोक एकत्र येऊन रस्त्यावर निघणार आहोत. तरी या ठेकेदारावर कारवाई करा अशी आमची सरकारला कळकळीची विनंती.
नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी याकडे लक्ष द्यावे आणि आदिवासी बांधवांची होणारी फसवणूक थांबवावी, तसेच असे निकृष्ट पद्धतीचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
हाय किशोरपाडी बोरचे गावा ग्रामस्थ आहे आणि आम्हा जो रोड चालू आहे देवलीपाडा ते वागता त्या रोडाला काय म्हणजे नीट काम ना किर्या ते लोकांचा आम्हा वेरा आला तर आम्हा ही काय बोर्ड ना लगविरिया त्या लोकांना आम्हाला भुजवता ते लोक आम्हाला जोडकीन वादळा गोगी राहिला आहे आणि ज्या नामा साहेबा काही नाव वाचव काही अख्या त्या ना नाव बी ना लेदलो आहे आणि ते लोकांनी वाट लेदली आहे. तर आम्हा आहे की प्रश्न आहे का आम्हा गावकरी जे अधिकारी आहे किंवा आम्हा जिल्हा परिषदाचे काही मेंबर लोक आहेत ते आम्ही आम्हा हे काही सपोर्ट काय अखनो होतो का आम्हा जे निधी आली आहे ते लोक वाटीन खायला की आम्हाला प्रश्न पडलो आहे. तर रस्ता काम बरोबर ना तर त्या लोकांना आम्हा हे आवीन वेरांजो जे आणि या चौकशी वेरांजो जे आहे की आम्हा मागणी आहे.
नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरात रस्ते काम हे अत्यंत निकृष्ट पद्धतीचे होत असल्याची ओरड अनेक दिवसापासून आहे. मात्र याकडे कोणताही संबंधित वरिष्ठ अधिकारी लक्ष देताना दिसत नाही किंवा ठेकेदारावर कारवाई करताना दिसत नाही. ही अत्यंत दुर्दैवी परिस्थिती व्यवस्था खांडबारा परिसरात झालेली आहे. आज देवलीपाडा ते वागदा या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली, मात्र हा काम अत्यंत निकृष्ट पद्धतीचा होत असल्याचं बघून इथले शेतकऱ्यांनी तिथे धाव घेतली, आदिवासी बांधवांनी धाव घेतली आणि ठेकेदाराला प्रश्न विचारण्यात आले. मात्र उडवाउडवीचे उत्तर देऊन ठेकेदार या रस्त्यावरून पसार झालेला आहे. रस्ता अत्यंत निकृष्ट पद्धतीचा होत आहे, मात्र याकडे कोणताही अधिकारी लक्ष देताना दिसत नसल्याने आदिवासी बांधवांमध्ये मोठा रोष निर्माण झालेला आहे. या ठिकाणी त्यांनी रस्त्याची स्वतः पाहणी केली आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. Sabbir Khatik, Navapur Express News, Khandbara.
जर संबंधित ठेकेदारावर कारवाई झाली नाही तर आचारसंहिताचा विचार न करता मोठ्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर उतरण्याचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.